कबुलायत हा शब्द ऐकायला अगदी सोपा वाटतो, कबूल करणे किंवा मान्य करणे. पण महाराष्ट्राच्या Jamin Mahsul कायद्याच्या जगात अ, या एका शब्दाला प्रचंड वजन आहे. हा फक्त एक कागद नाही, तर राज्य शासन आणि जमीनधारक यांच्यातील संबंधांची एक सनद आहे, जी शेकडो वर्षांपासून जमिनीचं भविष्य ठरवत आली आहे. तर आजच्या या चर्चेत आपण याच कबुलायत संकल्पनेचा सखोल वेध घेणार आहोत, काही कायदेशीर आणि ऐतिहासिक संदर्भांच्या आधारे. म्हणजे कबुलायत म्हणजे नेमकं काय, ती कुठून आली आणि जमिनीच्या हक्कांवर इतके दूरगामी परिणाम का करते, हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न असेल.
आणि इथेच मला वाटतं चर्चेच्या सुरुवातीलाच सगळ्यात मोठा गैरसमज दूर करायला हवा.
कोणता?
आपल्याला वाटतं की कबुलायत म्हणजे करार आहे, एक कॉन्ट्रॅक्ट, जिथे दोन बाजू असतात, देवाणघेवाण असते. पण तसं नाहीये. हा एक एकतर्फी बॉन्ड आहे, एक युनिलॅटरल अंडरटेकिंग. म्हणजे तुम्ही स्वतःला एका वचनात बांधून घेता, समोरच्यावर कोणतीही सक्ती न करता. आणि हाच एक मुद्दा जमिनीच्या संपूर्ण मालकी हक्काचं भविष्य ठरवतो.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे कबूल सारखा साधा शब्द प्रशासकीय व्यवस्थेत इतका महत्वाचा कसा बनला? शब्दांपेक्षा त्यामागच्या कायदेशीर वजनाला जास्त महत्व आहे. पण हा शब्द आपल्या व्यवस्थेत आला कुठून?
याची मुळं खूप खोलवर रुजलेली आहेत. हा मूळ अरबी फारसी शब्द कबूल म्हणजे कबूलवरून आला आहे, ज्याचा अर्थ मान्य करणे. दख्खनच्या सल्तनती आणि पुढे मराठा साम्राज्याच्या काळात हा शब्द आपल्या महसूल प्रशासनात इतका रुजला की तो आजतागायत टिकून आहे. पण तेव्हा त्याचं स्वरूप खूप वेगळं होतं.
वेगळं होतं म्हणजे?
तेव्हा म्हणजे सरकार प्रत्येक शेतकऱ्याशी थेट व्यवहार करत नसे. तेव्हा होती गावकी पद्धत. उदाहरणार्थ कोकणातील आंबोली, गेळे, चौकुळ या गावांमध्ये कबुलायतदार गावकर ही एक अद्भुत पद्धत होती. सरकार प्रत्येक शेतकऱ्याकडून महसूल गोळा करण्याऐवजी संपूर्ण गावाची मिळून एकच कबुलायत गावच्या प्रमुखाकडून, म्हणजे गावडे किंवा देसाईंकडून लिहून घ्यायचं.
अच्छा.
म्हणजे संपूर्ण गावाची जबाबदारी एका व्यक्तीवर असायची.
पण मग या पद्धतीला पुढे कायदेशीर मान्यता मिळाली का, की ती फक्त एक परंपरा म्हणून चालू राहिली?
उत्तम प्रश्न. ही फक्त परंपरा नव्हती. पुढे सावंतवाडी संस्थानाने आणि विशेषतः अठराशे पंच्याऐंशीच्या ब्रिटिश सर्वे सेटलमेंटने या पद्धतीला अधिकृत मान्यता दिली. जे बी रिचे नावाच्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याने तर या गावकऱ्यांना वतनदार म्हणून मान्यता दिली. आणि त्यामुळे झालं काय की कबुलायत ही केवळ महसूल भरण्याची हमी न राहता ती त्या गावकीचा जमिनीवरील मालकी हक्क सिद्ध करणारा एक महत्त्वाचा पुरावा बनला.
पण मग ब्रिटिशांनी रयतवारी पद्धत आणली तेव्हा हे सगळं?
तेव्हा चित्र पूर्णपणे भरलं, अगदी पूर्णपणे. रयतवारी पद्धतीमुळे सरकार आणि शेतकरी यांच्यात थेट संबंध प्रस्थापित झाला.
गाव नावाचं युनिट बाजूला सारलं गेलं. मग प्रत्येक शेतकऱ्याकडून वैयक्तिकरित्या कबुलायत लिहून घेतली जाऊ लागली, ज्यात शेतकरी कबूल करायचा की मी महाराष्ट्र जमीन महसूल कायद्याच्या तरतुदींचं पालन करीन आणि ठरलेला शेतसारा वेळेवर भरीन. तेव्हापासून कबुलायत ही सामूहिक जबाबदारीतून वैयक्तिक बंधनात रूपांतरित झाली.
या ऐतिहासिक बदलामुळे लोकांच्या मनात थोडी भीती किंवा असुरक्षितता निर्माण झाली नसेल का? कारण अचानक संपूर्ण जबाबदारी एका व्यक्तीच्या खांद्यावर आली.
नक्कीच झाली असणार. हो, कारण आधी गावप्रमुखाच्या मागे संपूर्ण गाव उभं असायचं. आता प्रत्येक शेतकरी सरकारसमोर एकटा उभा होता. आणि याच बदलामुळे कबुलायत या दस्तऐवजाला अधिक कायदेशीर गांभीर्य प्राप्त झालं.
ठीक आहे, म्हणजे इतिहासातून ती वैयक्तिक जबाबदारीपर्यंत कशी आली हे कळलं. मग आजच्या आधुनिक कायदेशीर चौकटीत, म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टमध्ये याचं नेमकं स्थान काय आहे?
आजच्या कायद्यातही तिचं महत्त्व कायम आहे. सरकार जेव्हा कोणाला नवीन किंवा जुन्या शर्तीवर सरकारी जमीन देते, तेव्हा त्या व्यक्तीला म्हणजे भोगोटादाराला एक कबुलायत भरून द्यावी लागते. इथे एक सोपा फरक लक्षात घेऊ. पट्टा म्हणजे लीज आणि कबुलायत.
हो.
पट्टा हा मालक किंवा शासन आपल्याला देतो, तो आपल्याला हक्क देतो. या उलट कबुलायत ही आपण म्हणजे जमीन घेणारा शासनाला लिहून देतो. आपण स्वतःवर जबाबदारी घेतो.
पण समजा मी सरकारला कबुलायत लिहून दिली आणि सरकारने मला जमीन दिली, तर मग तो व्यवहार तिथेच संपला का? म्हणजे सरकार नंतर त्यात बदल करू शकतं का?
अजिबात नाही. आणि इथेच कायद्याने सरकारला एक सुपर पॉवर दिली आहे. स्टेट व्ही छगनलाल गंगाराम लवार या एका प्रसिद्ध खटल्यात न्यायालयाने हे स्पष्ट केलं. कायद्याने सरकारला स्वतःच्याच अधिकाराने दिलेला निर्णय कधीही तपासण्याचा आणि गरज वाटल्यास तो बदलण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार दिला आहे. यालाच कायदेशीर भाषेत रिव्हिजनल पॉवर्स म्हणतात.
अच्छा.
म्हणजे कबुलायत हा अंतिम करार नाही, तो एक दस्तऐवज आहे जो शासनाच्या देखरेखीखाली असतो.
म्हणजे सरकार कधीही आपला निर्णय फिरवू शकतं. हे झालं शासनाच्या संदर्भात. पण खाजगी व्यवहारात, विशेषतः कुळ कायद्यात सुद्धा कबुलायतचा उल्लेख येतो, बरोबर?
हो, आणि तिथे तिची भूमिका पूर्णपणे वेगळी आणि तितकीच महत्त्वाची आहे. मुंबई कुळवहिवाट कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये कबुलायतचा वापर प्रामुख्याने कुळहक्क सोडण्यासाठी होतो, ज्याला सरेंडर ऑफ टेनन्सी म्हणतात. म्हणजे कुळ स्वतःहून आपला हक्क सोडत आहे हे लिहून देतो.
पण इथे तर फसवणुकीला खूप वाव आहे. म्हणजे जमीनदार कुळावर दबाव टाकून किंवा त्याला आमिष दाखवून अशी कबुलायत लिहून घेऊ शकतो.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच कायद्याने इथे एक संरक्षक कवच तयार केला आहे. कायद्याच्या कलम पंधरानुसार कुळाने दिलेली कबुलायत तेव्हाच वैध ठरते जेव्हा ती मामलेदारासमोर म्हणजे सरकारी अधिकाऱ्यासमोर स्वखुशीने दिली जाते आणि मामलेदार त्याची रीतसर पडताळणी करतो.
पडताळणी करतो म्हणजे?
तो कुळाला विचारतो, तुमच्यावर कोणी दबाव तर टाकला नाही ना, तुम्ही विचार करूनच हक्क सोडत आहात का?
ही पडताळणी झाली नाही तर त्या कबुलायतीला कायद्याच्या दृष्टीने काहीही किंमत नसते.
म्हणजे मामलेदार इथे एका न्यायाधीशासारखी भूमिका बजावतो.
हो, तो शेतकऱ्यांच्या हक्कांचा संरक्षक असतो. याचबरोबर इनाम निर्मूलन कायद्यांमध्येही कबुलायतची भूमिका आहे. जेव्हा वतन किंवा इनामी जमिनी रद्द झाल्या आणि त्या मूळ वतनदाराला परत दिल्या गेल्या, म्हणजे रिग्रांट केल्या गेल्या, तेव्हा त्याला नजराणा म्हणजे एक ठराविक रक्कम भरून शासनाला एक कबुलायत द्यावी लागली आणि याच कबुलायतीत जमिनीच्या हस्तांतरणावरील निर्बंधांच्या अटी घातल्या गेल्या.
तुम्ही निर्बंध म्हणालात, म्हणजे नेमके काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर त्या कबुलायतीमुळे जमिनीचा दर्जा बदलतो. जमीन तुमच्या नावावर राहते, तुम्ही ती कसू शकता, पण तुम्ही ती जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय विकू शकत नाही किंवा कोणाला भेट म्हणून देऊ शकत नाही. त्यावर सरकारचं एक बंधन येतं.
ओके.
याच दर्जाला भोगवटादार वर्ग दोन म्हणजे ऑक्युपंट क्लास टू म्हणतात. ही अट त्या मूळ कबुलायतीतून जन्माला येते.
ठीक आहे. तर आता हा एक सामान्य प्रश्न आहे की माझ्या सात बारा उतार्यावर कबुलाईत हा शब्द कुठे दिसेल? कारण मी तर माझ्या सात बारावर कधी कबुलाईत असा शब्द वाचलेला नाहीये.
बरोबर आहे, कारण कबुलाईत हा शब्द सातबारावर थेट दिसत नाही. तो एक छुपा नायक आहे. कबुलाईतचा सर्वात महत्त्वाचा आणि थेट पुरावा असतो गाव नमुना नंबर सहा, म्हणजे फेरफार नोंदवहीमध्ये.
फेरफारमध्ये?
हो, जुन्या फेरफार नोंदींमध्ये अमुक व्यक्तीने हक्क सोडल्याची कबुलाईत दिली किंवा शासनाकडून जमीन मिळताना कबुलाईत दिली असा स्पष्ट उल्लेख सापडतो. फेरफार म्हणजे जमिनीच्या इतिहासाची डायरी आणि कबुलाईत त्या डायरीतील एक महत्त्वाचं पान आहे.
मग सात बारावर त्याचे परिणाम कसे दिसतात? काही खुणा असतात का?
नक्कीच. सात बारावर त्याचे परिणाम दिसतात दोन मुख्य ठिकाणी. पहिलं, कब्जदार सदरीमध्ये. जर शासनाकडून जमीन मिळाली असेल तर भोगवटेदाराचं नाव इथे दिसतं, जे त्या मूळ कबुलायतीमुळे आलेलं असतं. आणि दुसरं आणि सर्वात महत्त्वाचं, इतर हक्क या रकान्यात.
अच्छा.
कबुलायतीतील अटी इथे दिसतात, जसे की सदर जमीन नवीन शर्तीची असून जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय हस्तांतरित करता येणार नाही. ही नोंद म्हणजे दुसरं तिसरं काही नसून त्या मूळ कबुलायतीचा सारांश आहे.
म्हणजे इतर हक्क रकान्यातील नोंदी या भूतकाळात दिलेल्या कबुलायतीचा वर्तमान काळातला पुरावा आहेत?
अगदी तसंच. याशिवाय पोट हिस्सा मोजणीच्या वेळी जे संमतीपत्र घेतलं जातं, ज्याला हिस्सा फॉर्म नंबर चार म्हणतात, ते सुद्धा एक प्रकारची कबुलाईतच आहे, कारण त्यात आपण आपल्या हद्दी मान्य करत असतो. अगदी जुन्या सातबारा उतारांवर कधीकधी कबुलायत पट्टा किंवा कौल अशा नोंदीही आढळतात, जे कबुलायतीचे जुने प्रकार आहेत.
ओके, म्हणजे ती कुठे शोधायची आणि कशी ओळखायची हे स्पष्ट झालं. पण आता सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. समजा एखाद्याने कबुलायत दिली तर त्याचे नेमके परिणाम काय होतात? आर्थिक जबाबदारी तर स्पष्ट आहे की शेतसारा भरावा लागतो, पण त्या पलीकडे जाऊन काय?
इथेच तर खरा कायदेशीर गुंता आहे. आर्थिक जबाबदारीच्या पलीकडे जाऊन हक्कांवर मोठे परिणाम होतात. पहिला, कुळहक्काच्या बाबतीत.
कलम पंधरानुसार मामलेदाराने मंजूर केलेली वैध कबुलायत कुळाचा जमीन खरेदी करण्याचा हक्क, म्हणजे कलम बत्तीस ग, तो कायमचा संपवते. तो हक्क एकदा गेला की परत येत नाही, ती जमीन पुन्हा मालकाकडे जाते.
आणि दुसरा परिणाम तुम्ही आधी सांगितला तो म्हणजे जमिनीचा दर्जा बदलणे. इनाम जमिनी भोगवटादार वर्ग दोन मध्ये जातात, ज्यामुळे विक्रीवर निर्बंध येतात. पण या व्यतिरिक्त अजून काही मोठा परिणाम आहे का?
हो, आणि तो तिसरा परिणाम अत्यंत महत्त्वाचा आहे आणि अनेकांना तो माहीत नसतो. तो म्हणजे प्रतिकूल ताब्यावर गदा. कायद्याच्या भाषेत याला बार ऑन ॲडव्हर्स पझेशन म्हणतात.
थांबा, हे जरा सोपं करून सांगा. प्रतिकूल ताबा म्हणजे काय?
प्रतिकूल ताबा म्हणजे एखाद्या दुसऱ्याच्या जमिनीवर बारा वर्षांपेक्षा जास्त काळ मालकी हक्काने उघडपणे आणि कोणाचीही परवानगी न घेता कब्जा ठेवणे. असं केल्यास कायद्याने त्या व्यक्तीला मालकी हक्क मिळू शकतो.
पण
जर तुम्ही कबुलायत दिली असेल तर तुम्ही समोरच्याची, मग तो शासन असो वा खाजगी मालक, मालकी मान्य करता. त्यामुळे तुमचा ताबा हा परमिसिव्ह म्हणजे परमिसिव्ह पोझिशन सुरू झालेला असतो, जबरदस्तीने नाही.
अरे देवा, म्हणजे हे तर खूपच मोठं आहे. याचा अर्थ जर मी कबुलायत दिली असेल तर मी एखाद्या जमिनीवर पन्नास वर्ष राहूनही त्यावर कायदेशीर हक्क सांगू शकत नाही, कारण माझी सुरुवातच परमिशनने झाली होती.
अगदी बरोबर. त्या एका कागदामुळे, त्या एका कबुलीमुळे तुम्ही प्रतिकूल ताब्याचा दावा करण्याचा हक्क कायमचा गमावून बसता. कबुलायत ही मालकी हक्काची ढाल आहे.
हे सर्व नियम आणि परिणाम ऐकल्यावर मला वाटतं प्रत्यक्ष उदाहरणांशिवाय ही चर्चा अपूर्ण राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली, गेळे, चौकुळ गावाचं प्रकरण याच संदर्भात खूप बोलकं आहे, नाही का?
अत्यंत महत्त्वाचं प्रकरण आहे ते. तिथे चारशे वर्षांपासून गावकर कबुलायतदार म्हणून सरकारला महसूल भरत होते आणि स्वतःला जमिनीचे मालक समजत होते. त्यांचे सातबारा उतारेही तसेच होते. पण दहा मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी राज्य शासनाच्या एका आदेशाने सातबारा उतार्यावरून कबुलायतदार गावकर हे नाव कमी करून तिथे महाराष्ट्र शासन अशी नोंद केली.
एका रात्रीत म्हणजे चारशे वर्षांपासूनचे मालक थेट अतिक्रमक ठरले, हे असं कसं शक्य आहे?
हो, शासनाचा तर्क असा होता की कबुलायतदार म्हणजे मालक नव्हे, तर केवळ महसूल भरण्याची जबाबदारी घेतलेला प्रतिनिधी. एका रात्रीत या गावकऱ्यांचा दर्जा मालकांवरून थेट अतिक्रमकांवर आला. ऐतिहासिक कबुलायतींकडे शासन कसं पाहू शकतं आणि धोरणात्मक बदलांमुळे शतकानुशतकांचे हक्क कसे धोक्यात येऊ शकतात याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. आणि हा लढा अजूनही न्यायालयात सुरू आहे.
हे तर शासनाच्या अधिकाराचं एक टोक झालं, पण दुसऱ्या बाजूला जिथे सामान्य माणसाला संरक्षण मिळतं अशीही उदाहरणं असतीलच. तुम्ही श्याम कबुलायतबद्दल काहीतरी सांगत होता.
हो, आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. न्यायालय नेहमीच शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं आहे. अनेकदा जमीन मालक कुळांना फसवून किंवा दबावाने कबुलायत लिहून घेतात.
याला कायद्याच्या भाषेत शाम कबुलायत म्हणजे श्याम कबुलायत, बनावट कबुलायत म्हणतात. माधव केसू खुपसे वी सुंदराबाई या खटल्यात उच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय दिला.
काय होता तो निर्णय?
त्यांनी स्पष्ट केलं की केवळ कागदावर सही आहे म्हणून कबुलायत वैध ठरत नाही. जर मामलेदाराने तिची पडताळणी केली नसेल तर ती बनावट मानली जाईल आणि कुळाचे हक्क अबाधित राहतील. हा निवाडा अनेक गरीब शेतकऱ्यांसाठी संरक्षक कवच ठरला आहे.
त्या सखोल चर्चेतून काही महत्वाचे मुद्दे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहेत. पहिला, कबुलायत म्हणजे केवळ संमती नव्हे, तर शासनाची किंवा मूळ मालकाची मालकी मान्य करून घेतलेली एक कायदेशीर जबाबदारी आहे.
बरोबर. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे ती थेट सातबारावर दिसत नसली तरी तिचा आत्मा फेरफार नोंदीत असतो आणि तिचे परिणाम इतर हक्क आणि भोगवटादार या रकानांमध्ये दिसतात.
आणि तिसरा म्हणजे ती महसूल, जमिनीचा दर्जा आणि विशेषतः कुळांच्या हक्कांवर दूरगामी आणि कधीकधी अपरिवर्तनीय परिणाम करते.
अगदी. मला वाटतं या चर्चेनंतर कबुलायत या शब्दाकडे पाहण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलेल. नक्कीच. कबुलायत ही केवळ एक ऐतिहासिक संकल्पना नाही, ती आजच्या काळातही जमिनीच्या हक्कांची आणि कर्तव्यांची सनद आहे, एक Charter of Rights and Liabilities. जमिनीच्या कागदपत्रांमध्ये हा शब्द कुठेही आढळल्यास किंवा त्याचे परिणाम आढळल्यास ती जमीन भूतकाळातील एका विशिष्ट कराराने बांधलेली आहे हे लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. मला एक प्रकरण आठवतंय जिथे एका शेतकऱ्याच्या पणजोबांनी एकोणीसशे चाळीस साली एक कबुलायत दिली होती. आज ऐंशी वर्षांनंतर त्या एका कागदामुळे त्यांच्या वारसांना ती जमीन विकता येत नाहीये. इतका दूरगामी परिणाम असतो याचा.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आजच्या डिजिटल युगात जिथे जमिनीचे व्यवहार ऑनलाईन होत आहेत, सातबारा डिजिटल होत आहेत, तिथे कबुलायतसारख्या जुन्या लेखी हमीपत्राचे स्वरूप आणि महत्त्व भविष्यात कसे बदलेल? काय डिजिटल प्रणाली जसे की ई करार किंवा डिजिटल सिग्नेचर या संकल्पनेची जागा घेऊ शकेल, की तिचे मूळ कायदेशीर तत्व म्हणजे एकतर्फी वचनबद्धता हे कोणत्याही तंत्रज्ञानाच्या पलीकडे जाऊन नेहमीच अबाधित राहील? विचार करण्यासारखा प्रश्न आहे.